नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात JUNNAR ONION EXPORT, शेतकऱ्यांचा आपला विश्वासाचा चॅनल. आज तारीख आहे 9 नोव्हेंबर 2025 आणि आपण आलेलो आहोत महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. मित्रांनो, आजची आवक पाहिली तर ते मागच्या बाजारच्या तुलनेत आपल्याला स्थिर दिसून येत आहे. आज बाजारभावावर फारसा परिणाम होईल की नाही हे अजून स्पष्ट नाही. मित्रांनो, आज बाजारभाव सरासरी 11 रुपये ते 15 रुपयापर्यंत निघालेला आहे. गोले मोठे साईज कांदे 16 ते 17 रुपयापर्यंत निघालेला आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोणत्या कांद्याला सर्वाधिक जास्त भाव भेटला आहे, आज कोणत्या कांद्याला जास्त डिमांड आहे आणि या सगळ्यांची गोष्टींचं अचूक विश्लेषण तुमच्यापर्यंत पोहोचवणं, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाईक करा, तुमचं नाव आणि गाव कमेंटमध्ये लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला दररोजचे बाजारभाव अचूक आणि लवकरात लवकर मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
10 11 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 16 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये, डी मार्क. 10 11 12 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 18 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, डी मार्क. 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 52 रुपये, 55 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, किती रे? 70 रुपये, 70 रुपये सर. 100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 28 रुपये, 130 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये कर 140 रुपये तीन वार. किती दर आहे हे सर? आणि याला टाक प्रकाश का प्रकाश.
काय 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 बोलतो ये सर आणि
110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 125 रुपये, 26 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 32 रुपये कर 135 रुपये सर. 40 रुपये, 45 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये तीनवार. SPT 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये SR. 10 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 रुपये झेड. 110 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 114 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 18 रुपये, 119 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 121 रुपये तीनवार. प्रकाश.
30 40 रुपये, 45 50 रुपये, 55 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 80 रुपये सिनवार. SPT 10 11 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये झेड. 151 रुपये, 52 रुपये, 53 54 रुपये, 55 रुपये, 155 रुपये. किती रे? 160 रुपये सिनवार. याला टाक. सर 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 2 रुपये, 5 6 रुपये, 110 रुपये, 11 12 रुपये, 15 16 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 121 रुपये सिनवार.
ये निलाव चालू झाले.
60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 80 रुपये, 90 100 रुपये सर. 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 15 16 रुपये, 120 रुपये, 25 रुपये. किती रे? 130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 141 रुपये, 141 रुपये, 45 50 रुपये, 150 रुपये सर. 50 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये सर. 170 रुपये, 170 रुपये सर. 50 60 रुपये, 70 80 90 रुपये, 100 रुपये, 105 6 रुपये, 110 रुपये, 11 12 रुपये का पिशवी. 115 रुपये, 16 रुपये, 17 18 रुपये, 120 रुपये, 21 22 रुपये, 125 रुपये सिनवार. 125 रुपये, 130 रुपये, 31 32 रुपये, 35 36 रुपये, 140 रुपये, 141 रुपये सिनवार. हे मार्क. 151 रुपये, 52 रुपये, 55 56 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 171 रुपये, 171 रुपये सिनवार. हे मार्क. 60 रुपये, 65 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 80 रुपये MS mark. 110 रुपये, 20 रुपये, 121 रुपये, 22 रुपये, 23 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 130 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 141 रुपये. हे मार्क. हे किती? 4.
60, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, नीचे कोणी का? 75, 76 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये. किती आहे? 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 121 रुपये, 121 रुपये, 25 रुपये, 125 रुपये. तीनवार याला टाक प्रकाश. 30, 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये. एम मार्क. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये झेड. 100 रुपये, 100 रुपये, 102 रुपये, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये, 11, 12 रुपये, 15, 16 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 131 रुपये. तीनवार. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये झेड.
गाणं किती रे?
130 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 134 रुपये, 38 रुपये, 140 रुपये. हे मार्क.